नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. काल यूट्यूब आमचा बंद होता, कारण परवा गणेश विसर्जनाची सुट्टी होती, त्याच्यामुळे सर्व प्रेस बंद होते आणि निश्चितच ज्या दिवशी पेपर सुट नसतो त्या दिवशी आम्ही सुद्धा यूट्यूब चॅनल सुरू म्हणजे बंदच ठेवतो, कारण सर्वांना सुट्टी असते, त्याच्यामुळे एक दिवस आम्ही तो घेत असतो. वर्षातनं तीन चारदा असं होत असते. आज अत्यंत महत्वाच्या याच्यावरती आपण चर्चा करूया. चंद्रचूड च्या घरी नरेंद्र मोदी पंतप्रधान गेल्याच्या नंतर जे संपूर्ण भारतात वादळ उठलं ते काही शमायला खाली नाही आहे. अनेक लोकांनी त्याच्यावरती फार वेगवेगळ्या पद्धतीने टीका केल्या. एक समाजसेविका भास्कर स्व-, स्वरा भास्कर ही अत्यंत धाडशी महिला आहे, अत्यंत उच्च शिक्षित आहे, आई वडील तिचे मोठ्या प्रोफेसर आणि या रँकचे आहे, श्रीमंत घरची आहे आणि ब्राह्मण आहे, तरी तिने ज्या पद्धतीने न्यायपालिका कशी वागते त्याच्यावरती जे सडेसोड बोलली ती, त्याच्यामुळे संपूर्ण देशात त्याची एक मोठी खेद आलेली आहे. दुसरी अत्यंत एक महत्वाची बातमी बातमी म्हणजे प्रियंका गांधी हिनी ज्या पद्धतीचं तिचं भाषण आणि जे आता जे चाललेला सर्व प्रकार आहे आणि त्याच्यामुळे राहुल गांधीवरती जे बीजेपी सातत्यानं हमला करते त्याच्यावरती सडेसोड तिने उत्तर दिलेलं आहे आणि इतक्या म्हणजे नरेंद्र मोदीला इन पर्सन मध्ये तिने घाय म्हणजे डरपोक आणि अशा पद्धतीच्या खूप शब्द वापरले आणि ती म्हणाली की मलाही तुम्ही जेलमध्ये टाकलं तरी मला भीती नाही, कारण मी आहे ते मी ते सर्व सांगेल. नेहरू फॅमिलीची ज्या पद्धतीने त्यांनी एवढ्या वर्षापासून जी निंदा केलेली आहे त्याच्यावरती ती, ती बोलत होती. राहुल गांधीच्या प्रत्येक ठिकाणी ती त्याचा बचाव करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने तिने बोलली. अत्यंत मार्मिक आहे. मी तुम्हा सर्व लोकांना विनंती करेल की तो तिचा व्हिडिओ हा निश्चितच बघावा. स्वरा भास्करही तिचाही एक व्हिडिओ तुम्ही बघायला पाहिजे. इकडे सिब्बल, तुम्हाला माहिती आहे की सुप्रीम कोर्टामध्ये सिब्बल यांनी सांगितलं की जे जे लोक बीजेपीला जॉईन होतील त्या त्या लोकांनी चीफ मिनिस्टर व्हावं अशा पद्धतीची भूमिका आहे. अत्यंत सिब्बल हे फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यावरती चिडलेले दिसले आणि त्याच्यानंतर आणि राहुलला जे धमकी मारण्याची जी धमकी दिलेली आहे त्याच्यावरती त्यांनी सांगितलं की आमचे इतके लोक शहीद झालेले आहेत, आता आम्ही तुम्हाला कोण घाबरणार आहे. त्याच्यामुळे पुन्हा त्यांच्यावरती एक मोठ्या प्रमाणामध्ये दबाव दबाव आल्याची बातमी आहे. आणि हे जर असंच कंटिन्यू राहिलं आणि ते सर्वच्या सर्व आजचे एवढे व्हिडिओ आहेत ते अत्यंत महत्वाचे आहेत, स्पेशली आंबेडकरी समाजाने ते निश्चितच त्याचं चिंतन करावं, मनन करावं आणि हे छोट्या छोट्या डबक्यात पोहण्यापेक्षा जे राष्ट्रीय स्तरावरती आपण काय केलं पाहिजे याच्यावरती आपण सर्वांनी मंथन करायला पाहिजे, चिंता व्यक्त करायला पाहिजे आणि सक्रिय व्हायला पाहिजे. एवढंच बोलतो. आज नेहमीप्रमाणे आज बुद्ध या सिरियलमधनं एक छोटासा आज आम्ही एक उपचार हे करू. एक देवदत्त यांच्यात एक सक्सेस झालेला असतो आणि देवदत्त बुद्धाच्या संघामध्ये जाऊन त्याच्यामध्ये संघामध्ये दुफळी निर्माण करतो आणि स्वतःचा संघ निर्माण करतो. मोठ्या प्रमाणामध्ये तिथे भंते त्यांच्यात सामील होतात आणि सामील झाल्याच्या नंतर ज्या पद्धतीचं तिथे वातावरण निर्माण होते, आता याच्यानंतर मग पुढे अजून बघू काय काय किती किती काय सक्सेस होत आहेत, परंतु सिद्धार्थावरती त्याचा काही परिणाम पडत नाही. अशा पद्धतीचा हा बुद्धा या सिरियलमधनं हा एक छोटासा एपिसोड आम्ही घेऊन येऊ.
प्रिय भिक्षुओं, अभिनंदन है, स्वागत है आप सबका। सर्वप्रथम मैं आभार व्यक्त करना चाहूंगा हमारे महाराज अजातशत्रु का, जिन्होंने गयासीस वन की ये भूमि हमें दान भेंट की। आभार है हमारे कुलगुरु का, जिन्होंने सदैव हमारा समर्थन किया। प्रिय भिक्षुओं, आप में से अधिकांश मेरे द्वारा ही दीक्षा प्राप्त है। आपका गुरु होने के नाते ये मेरा कर्तव्य भी है और अधिकार भी कि अपने विचार और अपनी चिंता आप सबके समक्ष मैं रखूं। आज मेरी चिंता का केवल एक ही कारण है, संघ का संचालन। मैंने आदरणीय बुद्ध से हाथ जोड़कर कई बार ये ये विनम्र निवेदन किया कि वे संघ से निवृत्त होकर साधना की नई पद्धतियां, नए विचार और नए मार्ग को खोजें, जिससे आप सभी भिक्षुओं का कल्याण हो सके। किंतु बुद्ध ने मेरी बात नहीं मानी। मैंने हाथ जोड़कर उनसे विनम्र निवेदन किया कि बुद्ध, हमारे संघ पे ये आरोप है, यहां पे केवल क्षत्रियों को और ब्राह्मणों को प्रवेश मिलता है। आप स्वयं देखिए कि बुद्ध के प्रथम अनुयायी राजघराने के ही लोग हैं। जो बचे खुचे रिक्त स्थान हैं उन्हें उन्हें ब्राह्मणों ने भर दिया। यही बात मैं बार बार बुद्ध को समझाने का प्रयास करता हूं कि हमारे संघ में निम्न जाति के वर्ग के लोगों को भी प्रवेश मिलना चाहिए, लेकिन बड़ी कठोरता के साथ बुद्ध मेरे इस प्रस्ताव को ठुकरा देते।
अरे, ये तो बहुत बड़ा अन्याय है।
हमारे महाराज स्वयं इस बात से कितने चिंतित हैं और इसीलिए मैंने अपने समर्थक भिक्षुओं को अलग से यहां पर बुलाकर ये बात समझानी अनिवार्य समझी। मैं आपसे अनुरोध करता हूं कि कृपा करके आप इस बारे में विचार अवश्य करें। यदि आप चाहें तो, तो बुद्ध के पास जाकर मेरी बात दोहरा सकते हैं और उन्हें यह समझाने का प्रयत्न करें कि आज संघ में परिवर्तन अनिवार्य है और यदि ये परिवर्तन नहीं हुआ तो ये संघ निश्चित रूप से बिखर जाएगा। आप सब मेरी इस बात पे विचार अवश्य करें।
महाराज, ये देवदत्त भिक्षुओं को इकट्ठा करने की अपनी चिंता जता रहा है या फिर उन्हें बुद्ध के विरुद्ध इकट्ठा कर रहा है।
कुलगुरु, इसे ही राजनीति कहते हैं। बस एक बार इस फूट की सूचना हर संघ में गूंज जाए, फिर देखते ही देखते बुद्ध का संघ टूट के बिखर जाएगा।
आरंभ हो गई निर्वाण प्रथा, सुनो सुनो ये बुद्ध कथा.
इस शरीर रूपी जन्म में ही नहीं, शरीर के पश्चात वाली यात्रा में भी जैसा कर्म होगा वैसा ही फल होगा।
दैनिक बहुजन सौरभचा आपण आढावा घेऊया. आज गुरुवार एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. मंत्रिमंडळाची मंजुरी, हिवाळी अधिवेशनात विधेयक मांडणार. एक देश एक निवडणूक संकल्पेवर काँग्रेसची टीका.
त्यांनी सांगितलं की हे सर्वच्या सर्व एवढा मोठा पैसा तुम्ही इकडे तिकडे खर्च करता आणि या देशाचा एवढा मोठा उत्सव आणि ज्या नवीन निवडणुकीचा आणि त्याच्यामध्ये हे ज्या पद्धतीचे तुम्ही रिस्ट्रिक्ट रिस्ट्रिक्शन आणतायत हे बरोबर नाही, त्याच्यामुळे यावेळेस खडाजंगी होणार आहे आणि अशा पद्धतीची ती बातमी आहे. चंद्रयान चार मोहिमेला मंत्रिमंडळाची मंजुरी झालेली आहे. दोन हजार एकशे चार कोटीची त्याच्यात मंजुरी झालेली आहे. दारूची तस्करी करणाऱ्या डॉक्टरांना पोलिसांकडून अटक. चंद्रपूरची गडचिरोलीची बातमी आहे. ड्राय जिल्हा असल्यामुळे अनेक लोक बाहेरून तिथे दारू नेत असतात आणि तिथे लोक मोठ्या प्रमाणात पितात. आता त्याच्यात रिस्ट्रिक्शन लावण्याच्या मागे काय षडयंत्र होतं ते काही कळलं नाही. चंद्रपूरचं मात्र ते उठवलेलं आहे. भारताकडून व्यापारी संघ संबंधात गैरवर्तवणूक, डोनाल्ड ट्रम्प म्हणतोय की ज्या पद्धतीचं झालंय व्यापारी संबंधात गैरवर्तणूक झाल्याची त्यांनी म्हटलेलं आहे. निवडणुकीच्या तोंडावर आरक्षणाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर. आता जे मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे तो सध्या आता बाजूला टाकण्यात आलेला आहे. सर न्यायाधीशांनी ममता बॅनर्जीच्या राजीनाम्याची मागणी करणाऱ्याला सुनावले खडेबोल. एक पिटिशन होती, तो मुलाला एका डॉक्टर मुलीवरती रेप आणि हत्या, त्याच्यावरती एक हे होतं आणि रिट पिटिशन होती, त्याच्यावरती चीफ जस्टिसनी त्याच्यावरती फटकारलं सर्वांना. एक आपल्या नागपूरच्या विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरीची अमेरिकेच्या प्रतिष्ठित फेलोशिपसाठी भारतातून निवडणूक म्हणजे आपली निवड झालेली आहे. निश्चितच आपल्यासाठी एक गौरवाची बाब आहे. आज त्याच्याच खाली जम्मू काश्मीरमध्ये पहिल्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात आजपासून झालेली आहे. लेबनानमधील साखळी साखळी स्फोटामध्ये नऊ जण दगावल्याची बातमी आहे. नवी दिल्ली लेबनान इथे सातत्यानं काही ना काही हिंसक घटना घडत असल्याची बाब आहे. आज त्याच्या शेजारी अनाथ पिंडिका परिवार महिला क्रेडिट सहकारी संस्था मर्यादित नागपूर यांची वार्षिक सभा डॉक्टर सरोज प्रदीप आगलावे या अध्यक्ष आहेत. आज त्याच्याच खाली बहुजन सौरभ बहुजनाच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपृष्ठ असणार आहे. यावेळेस आम्ही दसऱ्याला एक मोठा आम्ही अंक काढणार आहोत. ज्या ज्या कुणाला शक्य होत असेल तर त्याच्यासाठी तुम्ही जाहिरात पाठवा आणि त्यामुळे कमीत कमी आम्हाला DAINIK BAHUJAN SAURABHाला थोडासा आधार होईल. एक सरपंच एक बारनेरची एक राजस्थानमधली बाब आहे. सरपंच बाई अत्यंत इंग्रजीत फाड फाड बोलून तिने सर्वच्या सर्व हे केलं. त्याच्यामुळे I S Tina Dabi ही जी तिथे कलेक्टर होती तिला सुद्धा आश्चर्य वाटलं. निश्चितच बंधूंनो की जर ज्या दिवशी आमचे सरपंच इंग्रजी वाचतील, बोलतील आणि आर्ग्युमेंट करतील त्या दिवशी इथे आय एसचे लोक पळून जातील आणि त्याची गरज आहे. आता फार बरं आहे, मला तसं वाटतं की मी काही लोक माझ्या मताशी संबंधित नसतील, परंतु कॉर्पोरेशनच्या आणि ज्या काही शाळा होत्या सरकारी त्यांच्यापासनं अनेक लोकांना फार मोठी हानी झालेली आहे. अजूनपर्यंत शिक्षणाचा गंध नव्हता, फक्त पासच होणं होतं. आता कमीत कमी प्रायव्हेटायझेशन झालं, लोक लक्ष द्यायला लागले, आपल्या मुलांना जास्तीत जास्त शिकवण्याचा प्रयत्न करतायत, त्याच्यामुळे थोडी क्वालिटी निश्चितच सुधारली असेल.
आज पान चार वरती बघूया. दीक्षाभूमीच्या स्वच्छतेसाठी भीमपुत्राचा पुढाकार. आज आमचे बहुजन सौरभ बहुजन वंचित बहुजन आघाडीचे एक भांगे, विनय भांगे यांची ती बातमी आज आम्ही लावलेली आहे. त्यांनी मोठा एक उपक्रम सुरू केलेला आहे आणि निश्चितच त्यांना यश येईल. DAINIK BAHUJAN SAURABHला सम्राट अशोक सम्यक पुरस्कार मिळालेला आहे, त्याच्या संबंधात ती छोटीशी बातमी आम्ही टाकलेली आहे. चैत्यभूमीचे शिल्पकार भैयासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिनी अभिवादन. समाजातील आंतरकलह नष्ट करण्यासाठी प्रयत्न करावा, भदंत नागदीपनकर यांचं आवाहन तुम्हा लोकांना. त्रिशरण बुद्ध विहार येथे अनागरिक धम्मपाल जयंती साजरी झालेली आहे. पाली व बौद्ध अध्ययन विभागात अनागरिक धम्मपाल जयंती साजरी झाल्याची बातमी आहे. त्याच्यानंतर प्राध्यापक रमेश पिसे यांच्या कार्यालयात संयुक्त जयंती साजरी करण्यात आलेली आहे. आरक्षणाच्या उपवर्गीकरणावर एकवीस सप्टेंबरला विचारमंथन सुरू झालेलं आहे. विश्वकर्मा आणि प्रबोधनकार ठाकरे यांना महावितरणातर्फे अभिवादन करण्यात आलेले आहे. जाहीर एक हे आहे, ॲडव्हर्टाइजमेंट आहे. प्रॉपर्टी घेणे विकणे यासाठी संपर्क तिथं नंबर दिलेला आहे. पाहिजेत फुले शाहू आंबेडकरांवर विचार एक मोठा एक चॅनल सुरू करणार आहोत आम्ही. त्याच्यासाठी आम्हाला एनर्जेटिक कोणी मुलं मुली बाया कोणी असतील तरी चालेल, खर काम करणारे कोणी असतील तर त्यांनी निश्चितच माझ्याशी संपर्क साधावा. काँग्रेस कार्यालयात मराठवाडा मुक्ती संग्राम वर्धा दिन साजरा करण्यात आलेला आहे. लोकांच्या प्रश्नावर सरकारचे लक्ष वेधले पाहिजे, मुरलीधर मेश्राम यांचा तुम्हा सर्व लोकांना आव्हान आहे. आज पान दोन वरती बघूया आपण. आज आज गुरुवार, आजचा अग्रलेख आहे घटनात्मक राज्यघटना आणि संविधानाबाह्य संविधानबाह्य राजकारण. ज्या पद्धतीने आजकाल भारतातलं राजकारण सुरू आहे हे त्यांनी संविधानाच्या बगैर संविधानिक सर्व कामं करायचे आणि लोकांना चिथावणी देणे, धमक्या देणे, हा अशा पद्धतीचा हा जो प्रकार आहे तो अत्यंत म्हणजे खेदजनक आहे. आजचं टायटल आहे एक महान माणूस प्रतिष्ठित माणसापेक्षा अशा कशा प्रकारे वेगळा असतो की तो समाजाचा सेवक होण्यासाठी तयार असतो. निश्चितच बरोबर आहे. हा केवळ मुस्लिमांचा प्रश्न काय? एक आमचे मित्र रणजित मेश्राम यांनी हा लेख अत्यंत मार्मिक आणि चांगला एक लेख आहे, याच्यावरती तुम्ही निश्चितच तुम्ही सर्वांनी वाचला पाहिजे. माणसापेक्षा कुत्र्यावर प्रेम करणारे ज्या काही काही जास्त लोक दिसतात. अविनाश टिपले यांचा हा लेख. गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया, आज ॲडव्होकेट सुभाष सावंगीकर यांचा हा लेख अत्यंत मार्मिक आहे. तो दिवस सुवर्णयुगाचा प्रारंभ असेल. आज आमचे प्राध्यापक डॉक्टर वामन शेळमाके यांचा लेख आहे, अत्यंत प्रभावीशील आहे आणि ज्या पद्धतीच्या घडामोडी झालेल्या आहेत देशामध्ये त्या सर्वच्या सर्व त्यांनी रेफरन्सेस घेतलेले आहेत. आज पान तीन वरती बघूया.
संविधान मंदिर एक नवा ब्राह्मणी डाव तर नव्हे ना? आता कुठलंही काही हे असलं तरी त्याच्यावरती मात्र निश्चितच काहीतरी त्याच्या मागे बीजेपीचा डाव असतो. अशा पद्धतीचा प्राशिक आनंद यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. भगवान बुद्धांनी सांगितलेल्या तत्व अमर आहेत, पण बुद्धांनी मात्र तसा दावा केलेला नाही. जरी ते अमर असले परंतु बुद्धांनी हे म्हटलं नाही की मी मांडलेलं हे जे आहे कालानुसार बदल करण्याची सोय त्यात आहे. तुम्हाला जसं वाटत असेल तुम्ही बदल करू शकाल. एवढी उदारता कोणत्याच धर्मात नाही आहे. एवढं आज त्याच्याच खाली बघूया. फक्त एक रुपयात प्रशिक्षण व निवासी व्यवस्था मंदिर नंतर पण I S centre अगोदर असायला पाहिजे, अशा पद्धतीचा डॉक्टर नरेश चंद्र काटोले यांचा लेख. तुम्हाला आता मंदिर नंतर बांधा, परंतु तुम्ही I S coaching centre बनवा, अशा पद्धतीचं आव्हान सर्वांना आहे. राज्यघटना व पंतप्रधान प्रधानमंत्री यांनी गणपतीची पूजा याच्यावरती ज्या पद्धतीने श्रीराम बनसोडचा लेख आहे की ज्या पद्धतीने त्यांना वेळ नाही परंतु पूजापाठामध्ये त्यांना वाटेल तेवढा वेळ मिळतो, अशा पद्धतीची त्यांनी फार बोचक टीका केलेली आहे. आरक्षण लाभार्थ्यांची कृतज्ञता आणि त्यांचे परिणाम याच्यावरती भीमराव परघरमोर यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. सावध व्हा, शिंप आपली आदिवासींची कंबर खणत आहे, प्रभू राजगडकर यांचा हा लेख. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आज आम्ही त्याच्यासोबतच पीडीएफ टाकत असतो. पीडीएफ आणि दोन्ही जरी तुम्ही एकाच वेळेस वाचायला मिळाले तरी तुम्हाला आनंद होईल. आणि निश्चितच दसऱ्यासाठी दसऱ्यानिमित्त आम्ही एक मोठी हे काढतोय, मॅगझिन काढतोय आणि त्याच्यासाठी तुम्हाला सर्व लोकांच्या शुभेच्छा, खूप छोट्या मोठ्या याच्या जाहिराती देऊन तुम्ही त्याला आम्हाला मदत करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या.